नागपूरवरून पुण्याकडे जाणारी पूजा ट्रॅव्हल्स लक्झरी बस क्रमांक MH 40 BH 9966ने चालत्या ट्रकला मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रक समोर अचानक निलगाय आडवी आल्यामुळे वेगवान ट्रकने जागेवर ब्रेक दाबला. त्यामुळे मागून सुसाट वेगाने येणारी पूजा ट्रॅव्हल्स बस ट्रकला मागून धडकली. अपघाताची माहिती मिळताच 108 लोकेशन समृद्धी महामार्ग Karanja Lad pilot Vidhata Chavan, doctor Bhaskar Ade, 108 Shelubazar pilot Ulhas Khillare, doctor Saifuddin 108 location Shivani pilot Tushar Rajgire, doctor Zakir, Shri Gurumandir रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख, 108 location Karanja Lad pilot Kishor Khodke, doctor Jay यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमी प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले. यावेळी महामार्ग पोलीस उपनिरीक्षक Madhukar Rathod, police constable Ade, fire टीमचे सुमित डोणेकर, शुभम चव्हाण, कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे 112 टीमचे सर्व कर्मचारी घटनास्थळी हजर होते. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी गंभीर जखमी प्रवाशांना प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अकोला, अमरावती, वर्धा येथे रेफर केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.